Good morning everyone, कसे आहात? बरे आहात ना? मी पण बरीच आहे. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि माझ्या चॅनलसाठी तुम्ही नवीन असाल तर एक सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट्स टाकायला विसरू नका. तर झाल्या का तुमच्या कुरड्या, पापडं, वड्या आणि सेवया? तर कालचा व्हिडिओ मी सेवयाचा टाकलेला होता. काल माझ्या सेवया बनवून झाल्या आणि आजचा व्हिडिओ आहे कुरडई. तर मी आज कुरड्या करते बघा. तर कुरड्यासाठी गहू टाकलेले होते भिजत आणि ते भिजत टाकलेले गहू मी मिक्सरवरून काढले आणि रात्रभर ठेवले आणि आज बघा छान त्याचा खडा होता, तो आता खडा मी कुरडईसाठी करते आहे बघा. जेवढा खडा असतो तेवढंच आपण पाणी टाकायचं. जसं आता माझ्याकडे एका लोटाभर हा खडा निघाला तर तेवढंच पाणी टाकलं, लोटाभरच गरम केलं, थोडं मीठ टाकलं आणि त्या पाण्यामध्ये छान पाणी उकळू दिलं आणि त्यामध्ये हा खडा टाकला. तर अशा प्रकारे आता कुरडईचं तयार झालेलं आहे बघा हे पीठ. आता हे शिजवलेलं पीठ यापासून मी आता तयार करते कुरड्या. तर आता उन्हाळ्यामध्ये बघा कुरड्या, पापडं, सेवया आणि जे काही वाळवण करायचं असेल ते सगळं आपण वाळवण करून ठेवतो. तर बघा पूजेसाठी पण पाहिजे आता माठपूजणी, यासाठी आपण हे सगळं वापरतो. तर बघा, तर कुरड्या माझ्या आता छान पांढऱ्या तयार होत आहेत आणि छान पीठ पण छान झालेलं आहे शिजलेलं पांढरं. थोडं गरम असले की थांबून जायचं, कारण थांबल्यानंतर हा जो शिजवलेला पीठ राहते तो थोडा जाडसर येतो आणि थोडं कडक होतं, तेव्हाच आपल्या कुरड्या पण चांगल्या होत्यात. नाहीतर पातळ झालं आधीचं गरम गरम टाकलं की पातळ होऊन जातात. त्यामुळे थोडं थांबली आहे मी आणि थोडं थंड झालं की जाडसर होतं आणि ते अजून कुरड्या छान होतात बघा. तर अशा प्रकारे आज माझ्या कुरड्या झाल्या होत आहेत आणि परत मला थोडेसे पापडं करायचे आहे, काही वड्या वगैरे टाकायच्या आहेत, ते पण मी टाकणार आहे. कुरड्याचा हा व्हिडिओ तुम्ही बघितला, धन्यवाद.